आपल्या दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रचंड संख्येने उपस्थित महायुतीचे कार्यकर्ते भगिनी आणि पत्रकार मित्रांनो म्हणजे तारखेला ही लोकसभेची निवडणूक होती ही निवडणूक फक्त एका ही निवडणूक फक्त राहुल शेवळे यांची नाही तर ही निवडणूक या देशाला विकासाकडे नेणारी आहे ही निवडणूक देश घडवणारी आहे ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आहे आणि म्हणून

खासदार आणि म्हणून गेले दोन वर्षामध्ये केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम गेले पन्नास साठ वर्ष या काँग्रेसने हे देशाला का मागे नेण्याचं काम अधोगतीला घेण्याचं काम केलं आज आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा या देशामध्ये दे। बॉम्बस्फोट होत होते घोटाळ्यांची मालिका दिसत होती परंतु दोन हजार चौदा एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत या पाकिस्तानच्या के दहशतवाद्यांनी केली नाही याच कारण या देशाला लाभलेलं मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदीजी यांच्याद्वारे आता भारत मजबूर नाही हा भारत आहे मजबूर आज भारत बोलतो आणि जग हलतो जग ऐकतो या प्रकारचं परिवर्तन या देशामध्ये आपण पाहतोय आज मी सकाळी वाराणसीला होतो आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचा हो उमेदवारी अर्ज करायला या ठिकाणी जाण्याचा योग मला मिळाला त्या भागात जनता अतिशय आतुरलेली पाहिले की कधी एकदा मतदान करतो आणि नरेंद्र मोदीजीना बरघोस स्वतःने निवड याची वाट पाहता असं काम मोदीजी केलंय राहुलजी आपण वाराणसीचा घाट वगैरे सगळं पाहिलं आपला काशी विश्वेश्वर अतिशय मी स्वतः गेलो तिकडे एक त्या ठिकाणी पाहायला मिळाला आपण पाहतोय आज राम मंदिराचा विषय राहुल शहाळजी गेला राम मंदिराचं स्वप्न आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न तुमचं आमचं करोडो राहलांच स्वप्न तीनशे सत्तर कलम हटवण्याचं स्वप्न हे कुणी पूर्ण केलं हे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वप्न पूर्ण केलं आणि म्हणून आपण जाहीरपणे म्हणतो जय श्रीराम जय जय श्रीराम याच कारण आज आहे आपल्याला आपल्याला गौरव आहे आणि तीनशे सत्तर कला हटवताना राहुल गांधी म्हणाले की नदिया व्हा बॉम्ब फुटेंगे काय म्हणा मोदीजीच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी असा कार्यक्रम केला हो की कोणी हो आणि म्हणून काश्मीर हा मंडल आहे आपला या देशाचा अविभाज्य भाग आज आपल्या देशाबरोबर तो झोडला गेला आज तिथेही विकास होतोय तिथेही प्रगती होते है। तिथेही प्रकल्प होत आहेत आणि म्हणून या देशामध्ये गेले दहा वर्षांनी महिला भगिनीत आहेत मोदीजी नेहमी सांगतात की महिलांना माझा नमस्कार सांगा त्यांना मतदान करा सकाळी उठून आपल्या परिवाराला तयार करा नाश्ता करतो जेवतो व जेवल्यावर थोडा आराम करतो असं बिलकुल करू नका तुम्हाला हे माहिती आहे की महिलाच्या सक्षमीकरणासाठी मोदीजीने घेतलेले निर्णय महिला सक्षमीकरण बेटी बचाओ बेटी पढाव लखपती दिदी ड्रोन दिदी आपल्या सरकारने लेख लाडकी लखपती योजना काँग्रेस आता म्हणते आम्ही एक लाख रुपये महिलांना देऊ अरे मायुती सरकारने ती, ती योजना सुरू देखील केली बचत गटाला आपण मानधन वाढवलं आणि आज या देशातलं नवीन संसद भवन झालं त्या संसद भवनामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तुम्हाला माहित आहे महिला पहिला निर्णय घेतला महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा आता पुढच्या वेळेला व्यासपीठावर मागची लाईन पुढे त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे ही देशाच्या देशा विकासाची आहे देश घडवणारी आणि म्हणून आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की आज राहुल शेवाळेजींनी गेले दहा वर्ष केलेलं काम आपल्या समोर आहे या ठिकाणी सातत्याने मी नगरविकास मंत्री असताना ते सातत्याने पाठपुरावा करत होते सोसायटीचं काम पूर्ण करा किरण ओम आशा किरण सोसायटी असेल मुक्तीनगर असेल म्युन्सिपल कर्मचारी वसाहत असेल म्युन्सिपल अधिकारी बिल्डिंग असेल गाव पॉलिसी असेल गाव मैदान असेल हे सारे योजना असतील सातत्याने त्यांचा धोसा होता सातत्याने त्यांचा प्रयत्न होता की माझ्या मतदार संघातले सारे एसरेनं नकडलेले प्रकल्प पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लागले पाहिजे नगर विकास मंत्री असताना मी नियम बदलले तिने माझ्या निशिबार मध्ये अनेक चेंज केले कायदे कोणासाठी असतात कायदे लोकांच्या हितासाठी असतात लोकांना घरं देण्यासाठी असतात आणि म्हणून या सर्व योजना ज्या रखडलेल्या लोकांना भाडं मिळत नाही लोकांनी ना आत्महत्या केल्या काही लोक का मरून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मुंबईकर मुंबईकर करून फक्त मतांवर त्यांच्या डोळा ठेवणारे आम्ही नाही आणि म्हणून हे सर्व एसआरएचे प्रकल्प रखडलेले प्रकल्प हे मार्गी लावण्याचं काम हे सरकार करणार आहे आणि म्हणून आपण एम एमआरडी एम डी सी या सर्व ज्या संस्था आहेत आपल्या या संस्थांच्या माध्यमातून आपण हे प्रकल्प जे आहेत हे टेकवर करतोय आणि याचा पुनर् पुनर्वसन करण्यासाठी मग एफ एसआयमध्ये काय बदल आहे रिडेव्हलपमेंटच्या दे नियमामध्ये काय बदल आहे हे देखील बदल करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे काही लोकांना भाडं मिळत नाही या संस्था ज्या आपल्या सरकारी आहेत हे त्यांना भाडं देतील आणि रखडलेले प्रकल्प पूर्ण करतील मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकल्या त्याला पुन्हा मुंबई आणण्याचं काम आपलं सरकार करेल आणि त्यासाठी आपल्याला राहुल शेवाळे यांच्या पाठीशी बनायच म्हणून मुंबई निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे एकच अवयव ठरायचं मुंबई लक्षकच सुरक्षा मुंबई कुणी तोडू शकत नाही मुंबई मुंबई आहे ही बाळासाहेबांची मुंबई आहे ही या आता महायुतीची मुंबई आहे मुंबईमध्ये तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष काय केलं सत्ता बोग आज आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय घेतला खड्डेमुक्त मुंबई सगळे कॉम्प्रीटचे रस्ते आपल्याला करायचे दोन वर्षात खड्डेमुक्त मुंबई सुशोभीकरणाचं काम सुरू आहे मी आता येताना बघितलं बाळासाहेब ठाकरे आपल्या जवळ सुरू आहे आज आपण या ठिकाणी मुंबईला खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे ही आपली आर्थिक राजधानी म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात जगभरातले लोक येतात आणि त्यांना मुंबई आणि आपल्या मुंबईकरांना मुंबई जशी पाहिजे तशी मुंबई करण्याचं काम आपण आज कोळीवाड्यांचा प्रश्न आहे कोळीवाड्यांचा पुनर्विकास हे सगळे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत त्यावेळेस राज ठाकरे साहेबांना सांगितलं आपण सगळे होता हे रिडेव्हलपमेंटच्या प्रकल्पात प्रीमियम कमी केला पाहिजे ही मागणी राहुल शेवाजींनी प्रीमियम कमी केला पाहिजे ही बातमी आपल्याकडे केली मी या ठिकाणी सांगू इच्छितो रीडेव्हलपमेंटला जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी सरकार दूर करेल प्रीमियम कमी करेल नियमात बदल करेल कायद्यामध्ये जी शिट द्यायची ती देईल परंतु हे सर्व प्रकल्प जे आहेत हे ज्यांचे कुणाचे बांधले आहेत त्यांना आता या ठिकाणी मनमानी करता येणार नाही ना। शेवटी सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी आणि देवेंद्रजी आता अजिताला सोबत आहे यांनी आहे की मुंबईचे सगळे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे मार्गी लावायचे आणि बेघर झालेला मुंबईकर या स्वतःचं हक्काचं घर या ठिकाणी द्यायचं बाळासाहेबांचं स्वप्न होत चाळीस लाख झोपडपट्टी वास्यांना मोफत घर द्यायचं तेव्हा लोक हसत होते काय होणार कसं होणार परंतु आपल्याला मी सांगतो हे सरकार बाळासाहेबांच्या विचाराचं जा सरकार आहे बाळासाहेबांच्या चालणार सरकार आणि म्हणून बाळासाहेबांचे जा विचार ज्यांनी सोडले त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आहे आणि म्हणून आज मी बघतोय की काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले ह्या आपण सांगताना आज एका उभाटाच्या उमेदवारामध्ये त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट मधला आरोपी इकबाल मशा प्रचार करतोय कुठे चाललोय आपण काय करतोय आपण एक, करतो करतो एक देशभक्त आपले आदरणीय मोदी साहेब आणि देशाची बदनामी करणारे राहुल गांधी कोणाला मतदान करणार आपण या देशाचा विचार त्यांनी केला या देशासाठी जीवन समर्पित केलं दहा वर्षात एक सुटी त्यांनी नाही घेतली आणि थोडं उकडायला लागलं थोडा भारत जोडो यात्रा केली की चालले विदेशामध्ये दे बदनामी देशाची आणि आपल्या प्रधानमंत्री मोदयांची त्यांच्याकडे ना नीती ना नियत ना नेता आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री मोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते सांगतात आमच्याकडे जात होता काय एक वर्षाचा प्रधानमंत्री करणार काही महापालिका काही परिषद कशी आपल्याकडे एक मजबूत नेता आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी त्यांनी आपल्या देशाच नाव जगामध्ये रोशन केलंय आपली अर्थव्यवस्था आक्रमक पाचव्यावर आणली आता तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार केला जेव्हा आपण देशात आपल्या मोदीजींच्या बद्दल देशाचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष इतर जगातले लोक अभिमानाने बोलतात तेव्हा आपला ऊर भरून येतो आणि म्हणून आज पाकिस्तानला देखील आपल्या देशाकडे डोळे मटारून बघण्याची हिंमत नाही ती केवळ मोदीजींमुळे मोदीजींमुळे पूर्वी आपल्या सैनिकांची मुलगी छाटून पाकिस्तान मध्ये घेऊन जात होते एवढी हिंमत दाखवत होती त्यावेळेस आपले प्रधानमंत्री तिकडे जाऊन एक मजबूत एक कमजोर भारत आहे याच दर्शन मिळवायचे पण आजचे आपले मोदीजी पुलवामाचा बदला बालाकोट मध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन करणारे आपले मोदी भारत आम्ही के मारेंगे हे मिळणारे मोदी आणि म्हणून आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं यासाठी तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की येत्या वीस तारखेला चारशे पार आपण म्हणतो ना आपकी बार चार से एक बार त्याच्यामुळे चारशे मध्ये आपले शिवाळे पाहिजे आतवल करायला आणि म्हणून सगळ्यांनी मला आतवल करून सांगा आम्ही सगळे राहुल शेवाळे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करणार आणि मोदीजींचे हात प्रकट करणार कारण दहा वर्ष त्यांनी या विभागात सेवा केली दहा वर्ष या भागात काम केलं जे आता कोण एक उमेदवार समवत नाही ओळखता तुम्ही बघितलं कधी आपण याला पाहिलं का उदे रा त्यांना तसेच पाठवायचे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो बघा ही निवडणूक आहे ही निवडणूक ही मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहास घडवणारी निवडणूक आहे आणि आज आपलं मताधिक्य म्हणून मोदीजी काय सांगतात आपलं मतदान वाढलं पाहिजे टक्केवारी वाढली पाहिजे मी हा प्रयोग केला कोल्हापूर आणि आकणंगले या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगितलं इतर आपल्या हातात दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात देखील चौथा टप्पा पण झाला चालला त्यात पण मतदान झालं आणि म्हणून सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी तुम्हाला जागरूक करायचं आहे तर मतदान केंद्रावर रांग आहे जाऊ दे नंतर करतो असं करू नका सकाळी सातलाच आपलं मतदान उडका जाताना आता तुमच्यासाठी एवढं आरक्षण दिलंय पुढच्या वर्षी तुम्ही इकडे येणार मागच्या पुढं त्यामुळे आता या राहुल सवाने मताधिक्य देणं तुमची जिम्मेदारी आहे आणि म्हणून तुमचं मतदान करा आपल्या परिवारातल्या लोकांना तयार ठेवा आणि सकाळीच आपलं मतदान उडून आपल्या सर्व भागातल्या लोकांचं मतदान झालं पाहिजे जे बाहेरगावी आहेत ते सुटीवर आहेत तर नाही बोलवा आपल्याला एक एक मत महत्वाचं नाही तर राहुल शेवाळे ने एवढून निवडून येणार काय माझ्या एका मताने काय होणार असं करता कामा तुमचं एक मत इतिहास घडवणार आहे तुमचं एक मत देशाचा विकास घडवणार आहे तुमचं एक मत नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करणार आहे राहुल शेवाळेजींना मत म्हणजे मोदीजींना मत धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजीना मत महायुतीला मत म्हणजे मोदीजी ना दोन हजार एकोणीस ला काय होत दोन हजार चोवीस ला काय मग खरी शिवसेना कोण आणि समर्थ काय शनिक माहीतच नाही कोणाला त्यामुळे आता येत्या वीस तारखेला बाणातून असा वर्षाव करा मतांचा कि ती मशाल विजून साफ संपली पाहिजे आणि बाण राहुल शेवाळे मताधिक्याने विजयी झाले पाहिजे आज आपली एवढी मोठी फौल आहे आज शिवसेना आहे भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रवादी आहे मनसरा आहे आरपीआय कवाडे गट आहे आटोले गट आहे रासप आहे मराठा महासंघ आहे अरे कोण आहे लवली आहे सेना आहे अरे एवढे सगळे एकत्र आल्यानंतर तर डिपॉझिट राहता कामाने का डिपॉझिट बुल झालं पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे आणि चार तारखेला गुलाल जळाला मी पुन्हा आपल्या मध्ये येईन हे आपल्याला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराज जय श्रीराम जय जय श्रीराम